नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिंतूर येथे AI टूलविषयी मार्गदर्शन शिबिर संपन्न. तालुक्यातील ALC चा उत्स्फूर्त प्रतिसाद. जिंतूर शहरातील श्री कॉम्प्युटर भाजी मंडी येथे AI टूलविषयी एक दिवसीय मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या विशेष कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व ALCचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वतः श्री कॉम्प्युटरचे संचालक संतोष चौधरी सर यांनी केले. तसेच AIच्या भविष्यातील संधी आणि त्याचा उपयोग यावर परभणीत LLCचे समन्वयक अमर सर आणि जालना LLCचे समन्वयक अजमत सर यांनी सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन सानिया कम्प्युटरचे संचालक हनीफ बागवान यांनी केले. या विशेष मार्गदर्शन शिबिराला तालुक्यातील अनेक नामांकित कम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचे संचालक उपस्थित होते. यामध्ये साई कम्प्युटरचे संचालक महेश देशमुख, यश कम्प्युटरचे संचालक नूर सर, पार्थ कम्प्युटरचे संचालक प्रशांत कुमार जैन, BK कम्प्युटरचे संचालक शरद गिरी, मोर्या कम्प्युटर आडगावचे संचालक संतोष राठोड, सहारा कम्प्युटर वालूरचे संचालक अफजल पठाण सर, सक्षम कम्प्युटर बोरीचे संचालक MD Raut, Ayushman कम्प्युटरचे संचालक विशाल मेडे, सानिया कम्प्युटरचे संचालक शेख हनीफ यांनी आपली उपस्थिती दर्शवून AI टूलविषयी चर्चा केली. AI भविष्यातील गरज, नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार अनिवार्य. या मार्गदर्शन शिबिरात उपस्थित तज्ज्ञांनी AI तंत्रज्ञानाचा भविष्यातील महत्त्व अधोरेखित केले. विविध उद्योग, व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्रात AI कशा प्रकारे महत्त्वाची भूमिका बजावणार आहे याची सखोल माहिती देण्यात आली. भविष्यात प्रत्येक तांत्रिक कौशल्य असलेल्या व्यक्तीसाठी AIची सखोल समज आवश्यक ठरणार असल्याचे तज्ज्ञांनी स्पष्ट केले. जिंतूरमध्ये आयोजित हे मार्गदर्शन शिबिर AI तंत्रज्ञानाच्या प्रचार आणि प्रसाराच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरले. Bureau report, Maharashtra Darpan 24.
सुरुवातीला आजचे जे आपण हे ट्रेनिंग ऑर्गनाईज केलं आहे त्याबद्दल थोडंसं माहिती सांगतो मी. आपण काळानुसार तर आपण आपला MKCLचा जो mscit course आहे हा तर शिकवतच आलो, पण आपल्याला ट्रेंडनुसार जर बदल करायचे असतील आपल्यामध्ये तर तुम्हाला तुमच्यामध्ये व आपल्या कोर्समधले जे कंटेंट्स आहेत त्याच्यामध्ये बदल केले तरच विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन वाटेल. नाहीतर रेग्युलर काय करतो आपण, वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट हे टूल्स तर शिकवतोच आहे, पण या व्यतिरिक्त मुलांना आपण जर वेगळं काय दिलं तरच ते आपल्याकडं अप्रोच होतील. नाहीतर काय होणार, मग आपण ते जुनं शिकवत बसू. दुसरीकडे याच्या ॲडव्हान्समध्ये AIच्या ट्रेनिंग देऊन आजकाल तुम्ही पाहिलं असेल वेबसाईटवरती वगैरे ॲड येत आहेत, कुठलंही प्रोजेक्ट आलं की AIचं ट्रेनिंग करा, 950, 1000 अशा फीस पण घेतात त्याला. जे की आपल्याकडे MKCLनं आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या सर्व सेंटरच्या नेटवर्कमधले जे ALC आहेत त्यांना अवेलेबल करून दिले.
सुरुवातीला त्यांनी काय केलं, काही मास्टर ट्रेनरला ट्रेनिंग दिलं, त्यांच्या थ्रू आता प्रत्येक तालुका वाईज, नंतर आपण व्हिलेज वाईज. फक्त सगळ्यांना याच्या मागचा उद्देश हा आहे की सगळ्यांनी AIमध्ये मास्टर व्हावं आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं ते आउटपुट आणि जास्तीत जास्त कसं एक्झिक्युटिव्हमध्ये ते त्यांचे रिझ्यूम आता व्हायरल करतात, जसं की रील्स करतात, इंस्टाग्रामवरती रील येतात, फेसबुकवरती ॲड येतात, ह्या सगळ्या त्या काळानुरूप तुमच्या बदलल्या पाहिजे. आता 3D printing वगैरे तर आपण पाहिलेलंच आहे. आता या टूल्समध्ये सुरुवातीला आपण AI म्हणजे आता मॅक्झिमम काय होतं, AI म्हणजे काय, आता आपला सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. AI म्हणजे काय, सुरुवातीला artificial intelligence is a broad field that include machine learning, त्यालाच ML म्हटलेले, machine learning as a subset. AI is a ability of computer to mimic human thought, while ML is a process of teaching computers to learn from data. तर हे
कल्पना आहे आणि मला कल्पना आहे, त्याच्यामुळं आपण सुरुवातीला आदरणीय चौधरी सरांचं स्वागत करू आणि आपल्या तालुक्याच्या बाहेरचे सहारा कॉम्प्युटरच्या सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं, कारण की आपण एका तालुक्यातले, त्याच्यामुळे त्यांना आपण त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करू. सरांना विनंती करतो की सर आपण समोर यावं. आणि